तू आहेस ना नभाचा भरोसा जसा, तसा हा दिलासा तुझा, तरी एकदा सांगना आहेस ना. कधी शारदा तू, कधी लक्ष्मी तू, कधी भाविनी वा कधी रागिनी. सहस्त्रावधी सूर्य झुकतात जिथे, स्वयंभू अशी दिव्य सौदामिनी तू. तुझ्या वाचुनी शून्य अवघे चराचर, अशी सर्वव्यापी तुझी चेतना. तुझी थोरवी काय वर्णल कोणी, तुला ज्ञात उमलायाच्या वेदना, तू आहेस ना. अहो भाग्य अमुचे तुझ्या या ललाटी, आम्हा प्राप्त झाली जरा सार्थता. तुला फक्त तू जन्म देतेस येथे, तुझ्या वाचुनी पुरुषार्थ हा, तू आहेस ना, तू आहेस ना.
राष्ट्रप्रगतीमध्ये महिलांचा योगदान महत्त्वाचा, मुकेश अग्रवाल यांनी व्यक्त केले मनोगत. महिलांनी त्यांच्या जिद्दीने, धैर्याने व बुद्धिमत्तेने समाजात मोठे योगदान दिले आहे. महिलांचा इतिहास संघर्षाचा व जिद्दीचा आहे. रमाबाई आंबेडकर, सावित्रीबाई फुले, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांसारख्या अनेक महिलांनी सामाजिक सुधारणा व स्वातंत्र्य चळवळीत अतुलनीय योगदान दिले आहे. महिलांचे जीवन नेहमीच आव्हानांनी भरले असते. घरातील जबाबदारी, समाजाची अपेक्षा व कामाचा ताण यांच्यात समतोल साधण्याचा त्या सतत प्रयत्न करतात. तरीही त्यांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय यशस्वी वाटचाल केली आहे. महिला संपूर्ण कुटुंबाला चालना देणारी महत्त्वाची आधार प्रणाली आहे. आजच्या जगात महिला या नेत्या, नवोन्मेषक व परिवर्तन घडवणाऱ्या आहेत. राष्ट्राच्या प्रगतीसाठी महिलांचा सहभाग महत्त्वाचा आहे, असे मनोगत मेरिटोरियस पब्लिक स्कूलचे संचालक मुकेश अग्रवाल यांनी व्यक्त केले आहे. ते मेरिटोरियस पब्लिक स्कूलमध्ये दिनांक आठ मार्चला आयोजित जागतिक महिला दिन कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. याप्रसंगी शाळेत विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाला संचालिका राणी अग्रवाल, प्राचार्य तुषार एरपुडे उपस्थित होते. महिला शिक्षिकांच्या हस्ते याप्रसंगी दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. इयत्ता नववीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी शहरातील मुख्य चौकात लघुनाटक व पोवाडा सादर करून महिलांची यशोगाथा सादर करून समाज प्रबोधन केले. यावेळी पोलीस निरीक्षक अमित वानखेडे, राधेलाल पटले यांच्यासह अनेक गणमान्य व्यक्ती व शहरवासी उपस्थित होते. यानंतर पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या महिलांच्या निवासस्थानी जाऊन तसेच उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड, महिला पोलीस अधिकारी प्रियंका बैस यांच्यासह महिला शिक्षक व शिक्षकेतर महिलांचा मेरिटोरियस परिवारातर्फे यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेत विविध मनोरंजनात्मक कार्यक्रम घेण्यात आले. याप्रसंगी पालक, विद्यार्थी, शिक्षक व गणमान्य व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते.